थांबल्या बायानो, का ग तुम्ही रुसल्या ग, बायानो, का ग तुम्ही रुसल्या? हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार न मागतात फिराला मोटार कार ग.
आपल्या सगळ्यांचा एकच लक्ष, कर्तव्य अजून ध्येय असला पाहिजे, तर आपणच आपल्या पर्यावरणाचा आणि दर्या राजाचा, जो आपल्या सगळ्यांचा पोशिंदा म्हणून ओळखला जात आहे, जो आपल्याला वर्षानुवर्षे म्हावऱ्यांच्या रूपान खजिना कायमस्वरूपी देत आलाय. पर्यावरणाची, दर्या राजाची स्वच्छता, वेळचे वेळेला काळजी घेणे हे फक्त आणि फक्त आपले हातान हाय.
खूपच छान.